पंचवीस जुलै रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर marathwada विद्यापीठाच्या व्यवस्थापन परिषदेच्या विषय पत्रिकेतील क्रमांक चार कंत्राटी प्राध्यापकांना बेकायदेशीरपणे पुनर्नियुक्तीबाबत केलेला ठराव विखंडित करण्यात यावा यासाठी राज्यपालांना निवेदनाद्वारे डॉक्टर उमाकांत राठोड यांनी विनंती केली आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर marathwada विद्यापीठामध्ये पंचवीस जुलै रोजी बैठक संपन्न झाली. या बैठकीमध्ये एकूण सोळा विषय मान्यतेसाठी घेण्यात आले होते. त्यापैकी विषय क्रमांक चार मध्ये शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस साठी विद्यापीठातील विविध विभागात कंत्राटी तत्वावर शिक्षक नियुक्त करणे याबाबतचा विषय मान्यतेसाठी सादर करण्यात आला. परंतु सदरील ठराव हा महाराष्ट्र सार्वजनिक विद्यापीठ कायदा दोन हजार सोळा नुसार बेकायदेशीर ठरतो, कारण की या ठरावानुसार नमूद केलेल्या नियुक्त्या या दोन हजार चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षासाठीच करण्यात आल्या होत्या. त्यामुळे संबंधित निर्देशांचे अवलोकन केल्यास त्या निर्देशानुसार त्यामध्ये विद्यापीठ अनुदान आयोग आणि महाराष्ट्र शासनाने वेळोवेळी निर्गमित केलेल्या निर्णयाची अंमलबजावणी झालेली दिसून येत नाही. त्याचप्रमाणे कंत्राटी अध्यापकांना एकशे अकरा पैकी बावीस जणांचे आरक्षण डावलून त्यांची नियमबाह्य मुदतवाढ केली आहे. अशा प्रकारचे निवेदन डॉक्टर उमाकांत राठोड, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर marathwada विद्यापीठ यांनी कुलपती तथा राज्यपाल यांना केलंय.